आणि हा उपाडा पॅटर्न, सुंदर असं उपाडा पॅटर्न आणि याला कॉन्ट्रास्टच असं ब्लाऊज पीस आलेलं आहे सुरुवातीला बघा. आणि दोन्ही साईडनी गोल्डन आहे, म्हणजे ब्लॅक आणि हे जरा नवीन हटके कलर कॉम्बिनेशन मध्ये ब्लॅक प्लस गोल्डन मध्ये हे असं कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघितलं पण नसेल अजून, हे सहसा करून बनत पण आहे, पण बघा तुम्ही सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे. आणि त्याच्यावरती जसं महाराष्ट्रीयन हस्तकला पदर असतो एकोणीस हजार पाचशेतला, तसा हा पिकॉक, त्याच्यानंतर कमळ आणि पॅरोट असा पदर येणार. आणि हे साडीची डिझाईन बघा. आणि ही ही साडी जी बुट्टी जी आहे ते एक रेशीम प्लस एक गोल्डन बुट्टीमध्ये बघा, जे पिंक कलरची आणि पिंक कलर आणि गोल्डन कलर बघा दोन बुट्टीमध्ये. आणि सेम जे बॉडीतला जो बुट्टी आहे तो पिकॉक, जसं वनात गेल्यानंतर मोर कसा फुलतो तसा साडीची बुट्टी आहे ना. आणि पूर्ण ऑल ओव्हर मध्ये ना स्टार्टिंग पासून तर ऑलमोस्ट हे बघा इथपर्यंत सहज पूर्ण असं ऑल ओव्हर मध्ये आणि लांब नंतर तसं गॅप गॅप मध्ये येणार बघा, सुंदर असं गॅप गॅप मध्ये येणार. या साडीची प्राइस आहे फक्त बारा हजार पाचशे रुपये. सुंदर असा कलर कॉम्बिनेशन आहे आणि हा त्याचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येणार बघा.